यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.
मित्रांनो, तुम्हाला अनेक विषयांवर अनेक कविता लिहिणारे अनेक कवी माहिती असतील, पण आपल्या आयुष्यातले सत्त्याण्णव टक्के कविता एकाच विषयाला धरून लिहिणारे कवी तुम्हाला माहिती आहेत का? होय, कविभूषणांनी त्यांच्या आयुष्यातली सत्त्याण्णव टक्के कवनं फक्त आणि फक्त शिवरायांवर लिहिली. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे यश आणि या पॉडकास्टमध्ये त्याचं नाव आहे यशच्या बाबाची गप्पा. त्याच्यात मी तुमचं स्वागत करतो. आजचा आपला पॉडकास्ट आपण फक्त कविभूषणांच्या एका कवनाचे रसग्रहण करायला घालवणार आहोत. माझ्यासोबत माझा बाबा सुद्धा आहे. बाबा, सगळ्यांना स्वागत कर.
नमस्कार नमस्कार नमस्कार. माझं नाव अनिरुद्ध आहे आणि मी यशच्या बाबाची गो गप्पा या पॉडकास्टच्या पुढच्या भागाचा भाग बनलोय, याबद्दल मला फार आनंद आहे. बोला, कोणत्या कवनाचं रसग्रहण करायचं म्हणताय आज?
मला ते कवन पाठ आहे, पण तू त्याचा अर्थ कधी मला नीट समजून सांगितला नाहीयेस, म्हणून आपण आज तेच कवन सगळ्यांना सांगणार आहोत.
बर, कोणतं असं कवन?
ऊँचे घोर मंदर के.
वा वा, बर, तुला पाठ आहे का? तू म्हणून दाखव आधी सगळ्यांना. आपण कसं करूया, दोन ओळी तू म्हण. बरं, त्याच्या आधी मला थोडी प्रस्तावना देऊ देत, चालेल?
हम्म
मुळात कविभूषण हा असा गृहस्थ आहे जो उत्तर प्रदेशमधल्या कानपूर या गावी जन्मला आणि संपूर्ण आयुष्य त्याने शिवछत्रपतींवर कवनं लिहिण्यात घालवली. तुम्हाला अजय अतुलचं इंद्रजिमी जंभपर माहिती असेल, तुझ्या श्रोत्यांना तर माहितीच असेल, बरोबर?
हम्म सगळ्यांना
ते तर फार आधी ऐकलंय आपण, पण तेवढं एकच कवन आपल्याला माहिती आहे आणि त्याचाही फार अर्थ माहीत नाहीये. आजच्या या भागामध्ये मला आनंद आहे की तू असं कवन निवडलंस की जे प्रॉबेबली प्रतिभेचा परमोच्च आहे कविभूषणांच्या.
म्हणजे
म्हणजे कवी लिहितात यश तर अनेक त्यांच्या आत लपलेल्या गोष्टी समोर येतात. कोणत्या पद्धतीने कवी लिहितोय हे फार मॅटर करतं. मुक्त असं लिहिलं जातं, जसं मी बऱ्याच वेळा लिहितो की ज्याला यमक जुळायला नाही लागत, मीटरमध्ये बसायला नाही लागत. मीटर तुला कधीतरी नंतर सांगेन काय असतं. पण कविभूषणांचं हे जे कवन आहे ते कवन एक वैशिष्ट्यपूर्ण कवन आहे आणि ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे एकच वाक्य ज्यावेळी त्यातले समानार्थी शब्द वेगळ्या अर्थाने घेतले जातात त्यावेळी त्या वाक्याचा अर्थ कसा बदलून टाकतात हे या कवनात सांगितले.
हो,
तर मला असं वाटतं की त्याची प्रस्तावनेमध्ये कवन कशाबद्दल हे मी तुला आधी सांगतो, मग तू कवनाच्या ओळी सांग, मी त्याचा अर्थ सांगेन तुझ्या श्रोत.
दोन ओळी मग तू अर्थ सांग.
ठीक आहे, ओके. मुळात हे कवन कशाबद्दल आहे सांगू दे मला. हे कवन याबद्दल आहे की शिवछत्रपतींच्या वाढत्या प्रभावामुळे शत्रू गोटातील स्त्रियांचा म्हणजे शत्रूच्या बायकांना किती अडचण निर्माण व्हायला लागली होती की आत्तापर्यंत त्यांचे नवरे प्रचंड मोठे लूट वगैरे करत होते, पण आता मात्र त्यांच्यावरच घाबरून जाण्याची वेळ आली आहे असं सांगणारं हे कवन आहे. ठीक आहे.
पण शिवाजी महाराजांना तर स्त्रियांचा आदर करायचा होता ना, पण कोणत्या पण कोणत्या पण धर्माच्या स्त्रिया असू दे, आदर तर करायचाच. पण मग या कवनात ते स्त्रियांना असं होतं तर हे हे महाराजांनी कविभूषणांना सांगितलं नसेल का?
<laughs> चांगला विचार आहे. आता यातमध्ये थोडासा कवीचा कल्पनाविलास आहे, म्हणजे कवी त्याच्या मनाने हवा तो विचार करू शकतो. मुळात स्त्री हा जो प्रकार असतो ना यश, कायम असं लक्षात ठेव की घरातील तूच असंच बघ की तू मी आई असं आपण घरात राहतो. सगळ्यात जास्त प्रोटेक्टिव्ह जिला जिचं जिचं प्रोटेक्शन करायला पाहिजे किंवा ज्या व्यक्तीचं प्रोटेक्शन करायला पाहिजे असं आपल्या तिघांमधलं कोण वाटतं तुला?
आई.
बरोबर. असं सगळ्यांचंच असतं. वर्षानुवर्ष स्त्री हे आपल्या प्रतिभेचं, आपल्या प्रतिष्ठेचं लक्षण म्हणून आपण साजरा करतो. त्यामुळे सगळ्यात जास्त एखाद्याला त्रास झालाय तर शत्रूच्या स्त्रियांना त्रास झाला असं म्हणलं म्हणजे किती त्रास झाला हे अधोरेखित होतं.
म्हणजे त्याच्यामुळे त्यांच्या नवऱ्यांना किती त्रास झाला ते.
बरोबर. पण यामध्ये शिवरायांचा स्वतःचा हेतू असा आहे का की स्त्रियांना त्रास व्हावा? तर नाहीये.
नाही नाही.
तो ही कवी कल्पना आहे, तशीच घ्यावी. मी असं नाही म्हणत की यामध्ये मधला अर्थ आहे असा घ्यावा लोकांनी. मला फक्त यात कवी किती प्रतिभावान आहे हे आपण ज्यावेळी अर्थ समजून सांगू त्यावेळी कळेल. ठीक आहे.
हम्म.
सो आता मी प्रस्तावना माझी पूर्ण झाली, तू कवन पूर्ण कर. शिवछत्रपतींच्या त्रासाने शत्रुगोटातील स्त्रियांना किती दहशत निर्माण झाली आहे हे सांगताना कविभूषण म्हणतात,
ऊंचे घोर मंदर के अंदर रहने वाली ऊंचे घोर मंदर के अंदर रहती है.
मस्त. ऊंचे घोर मंदर के अंदर रहा निवारी, ऊंचे घोर मंदर के अंदर रहाती है. म्हणजे मंदर म्हणजे काय? प्रचंड मोठे प्रसाद, म्हणजे मोठे राजमहल. ज्या स्त्रिया उंच भव्य दिव्य अशा महालात राहायच्या, ठीक आहे, पहिलं वाक्य तेच आहे, ऊंचे घोर मंदर के अंदर रहा निवारी, अशा महला महालांमध्ये राहणाऱ्या ऊंचे घोर मंदर के अंदर राहती है.
हम्म.
आता इथे ऊंचे घोर मंदर या शब्दांचे अर्थ पूर्ण बदलतात. उंचे म्हणजे उंचच राहतं, घोर म्हणजे अतिशय मोठे, ते पण सेम राहतं.
कसं? हम्म.
मंदर म्हणजे पर्वतांमधली गुहा.
सो पहिल्या वाक्यात मंदरचा अर्थ मोठे प्रसाद आहेत किंवा राजमहाल आहेत, तेच दुसऱ्या वाक्यात त्याचा अर्थ आपण घेणं काय अपेक्षित आहे, मोठ्या पर्वतांमधल्या गुहा. म्हणजे या दोन वाक्य एकत्र केली तरी वाक्य ऐकायला सारखीच वाटत असतील तरी सुद्धा त्याचा अर्थ काय होतो, उंच प्रचंड दिव्य अशा महालांमध्ये राहणाऱ्या शत्रुगोटातील स्त्रिया आता मात्र कुठं राहत आहेत, उंच पर्वतात असलेल्या गुहांमध्ये.
पण ते तर सेमच लाईन आहे, त्याचा वेगळा अर्थ कसं काढणार?
बरोबर. अरे एकाच शब्दाचे समान अर्थ असू शकतात ना,
पण तो तर सेंटेन्स आहे, त्याचा दोन सेंटेन्स आहे, त्याचा एकच हे असू नाही शकत ना, दोन हे असू नाही शकत ना एकाच सेंटेन्स.
दोन अर्थ असू नाही शकत. तेच तर तेच तर कवीची लीला लीला आहे इथे. मंदर म्हणजे राजमहालपणे आणि पर्वतातली गुहापणे. आता त्यांनी वाक्य असं पेरलंय की पहिल्या वाक्यात त्याचा अर्थ राजमहाल असं घेणं अपेक्षित आहे आणि दुसऱ्या वाक्यात त्याचाच अर्थ पर्वतातली गुहा घेणं अपेक्षित आहे. म्हणूनच तर तो रिमार्केबली ऑसम आहे. म्हणजे आत्ताच्या घडीला असलेले सगळ्यात भन्नाट भन्नाट कवी सुद्धा इतकं सुंदर लिहू नाही शकलेले, म्हणूनच त्यांना राष्ट्रकवी म्हणतात. सो पहिलं वाक्य काय, ऊंचे घोर मंदर के अंदर रहाने वारी ऊंचे घोर मंदर के अंदर रहाती है. ज्या बायका महालात राहायच्या त्या आता पर्वताच्या गुहात राहतात. पुढचं वाक्य काय,
कंदमूल भोग करे कंदमूल भोग करे तीन बेर खाती ते तीन बेर खाती.
हे तर किती सुंदर आहे. कंदमूल भोग करे. कंदमूल म्हणजे तू कधी असं आठवलं असेल कलाकंद, गुलकंद, हे पण कंदाने आलेले आहेत, पण हे स्वीटची नाव आहेत.
हम्म
कंदमूल भोग करे म्हणजे ज्यांचं मूळ कंद आहे, कुठले हे जे स्वीट्स आहेत ज्या आधी छान पंचपक्वान्न खायच्या, कंदमूल भोग करे, कंदमूल भोग करे. आता काय भोगायला लागल्यात त्यांना, कंदमुळं जी जमिनीच्या खाली उगवलेली झाडं असतात ते उपटून ते खायला लागते त्यांना. पुढचं वाक्य काय होतं, तीन बेर खाती ते वे तीन बेर खाती है. तीन बेर म्हणजे तीन तीन वेळा. आता बेरचा अर्थ इथं बार म्हणून घ्यायचं, तीन बार खाती ते वे. दिवसातनं तीन तीन वेळा ज्या बायका खायच्या त्या आता कशावर आल्यात, तीन बेर खाती आहे. दिवसभरात तीन बोरांवर त्यांना जगायला लागतंय. वाक्य काय आहे, कंद मूल भोग करे, कंद मूल भोग करे तीन बेर खाती ते वे तीन बेर खाती है. पुन्हा एकदा या तर वाक्यामध्ये एकाच वाक्यात त्यांनी चार वाक्य घेतली आहेत आणि प्रत्येक वाक्याची एकमेकांपासून विरुद्ध अर्थ आहे. पटलंय का?
हम्म हो.
ठीक आहे, पुढचं वाक्य
पुढचं वाक्य असं आहे की भूषण शिथिल अंग भूकन शिथिल अंग बीजन डुलाती ते बीजन डुलाती.
बीज. हा, आता इथं भूषण म्हणजे काय म्हणतात कविभूषण, गळ्यात घालायचे अलंकार. ज्या बायका समृद्धीमुळे, संपन्नतेमुळे, नवऱ्यांनी कमवलेल्या दागिन्यांमुळे ते दागिने घालून ज्यांचं अंग शिथिल व्हायचं, म्हणजे असं वाकायचे, भूषण शिथिल अंग, भू म्हणजे भूषण घालून ज्यांचं अंग वाकायचं ते आता कशा वागतात, भूखन शिथिल अंग, ते आता भुकेनी, पोटात भूक आहे त्यामुळे वाकून वाकून चालतायत. पुढचं वाक्य काय होतं,
बिजन डुलाती ते बिजन डुलाती.
हा, बीजन डुलाती. बीजन ह्यात पहिल्या वाक्यातला बीजनचा अर्थ काय आहे? पंखा. त्या काळात काय डोक्यावरचे पंखे नव्हते इलेक्ट्रिकलवर चालणारे, त्या हाताचे पंखे असायचे.
हम्म.
सो हे पंखे द्यायला त्यांच्याकडे ज्यांच्याकडे माणसं असायची, जी बीजन डुलवून घ्यायची वाऱ्यासाठी, त्या आता विजन, विजन म्हणजे जन नसलेली भाग, जिथं जन नाहीयेत अशा एकांतवासात डुलत फिरतायत. विजन डुलाती तेवे विजन डुलाती है. सो या पूर्ण ओळीचा काय अर्थ झाला? भूषण शिथिल अंग भूषण शिथिल अंग विजन डुलाती तेवे विजन डुलाती है.
हा, आता हे बघ, आता ते भूषण शिथिल अंग बोलले तर ते भूषण कवी समजायचं की भूषण ते.
तेच तर अलंकार, बरोबर ना?
हा
तर या वाक्यामध्ये भूषण हे कवीचं नाव नाही, अलंकार आहे. पुढचं वाक्य घे, त्याच्यात त्यांनी स्वतःचं नाव घेतलंय. हा
हा तर पुढचं वाक्य असं आहे, भूषण भनत शिव राजबीर तेरे त्रास नगन जडाती ते नगन जडाती.
बरोबर, इथं कवन संपलंय ना. आता इथं जे भूषण म्हटलंय ते आपल्या तुकाराम महाराजांचे जशा ओवींमध्ये तुका म्हणे आता असतं, तसं भूषण सुद्धा त्या काळात ट्रेंडच होता की कवितेमध्ये स्वतःचं नाव आलं पाहिजे, जेणेकरून कविता कुणी लिहिली आहे हे लक्षात राहावं.
हम्म.
इथे भूषण म्हणतात भूषण भनत, भूषण म्हणतात, भनत म्हणणे, म्हणणे म्हणजे बोलणे. भूषण भनत शिव राजवीर तेरे त्रास, शिवराया तुझ्या त्रासानी, तुझ्या दहशतीनी, तुझ्या जाचानी, नगन जडाती तेवे. आता हे भूषण भनत शिव राजवीर तेरे त्रास हे वाक्य सरळ आहे, ह्याच्यात काही डबल अर्थ नाही आहेत. भूषण म्हणतो शिवराया तुझ्या त्रासामुळे नगन जडाती तेवे. नगन जडाते, नगन म्हणजे काय? नगिना. नगिना एक जेमचा प्रकार असतो, पाचू, हिरे, मोती कसं असतं तसं नगिना नावाचा एक प्रकार असतो.
हम्म.
तो नगन जड आती ते, जडाती म्हणजे ज्या अंगावरती नगिना लावून फिरायच्या, नगन जडाती तेवे, ज्या आधी नगिना जड जडवायच्या, नगिना पेहराव करायचा, नगन जडाती है. पुढं काय म्हटलंय? ज जाडा, जाडा म्हणजे काय? जाडा म्हणजे हिंदीमध्ये किंवा अवधी भाषेत थंडी, जाडाती म्हणजे अतिशय जास्त थंडीमध्ये, बरोबर, थंडीचा अतिरेक असं झाल्यावरती आता ह्या इतक्या वर्ष इतक्या दिवस त्रासात जंगलात राहिलेल्या बायका अर्थात त्यांचे कपडे कुपडे फाटणार.
थंडी.
नगन जडाती तेवे, नग्नावस्थेत म्हणजे अर्धनग्न अवस्थेमध्ये थंडीच्या प्रकोपामध्ये नगन जडाती आहे, कापत कापत चालतायत थंडीत. किती कमाल, एकाच शब्द वाक्यामध्ये त्यांनी दोन वेगवेगळे अर्थ पेरलेत. आपण पहिल्यापासून कड कवन म्हणूयात.
ऊंचे घोर मंदर के अंदर रहाने वारी ऊंचे घोर मंदर के अंदर रहाती है. कंद मूल भोग करे कंद मूल भोग करे तीन बेर खाती ते वे तीन बेर खाती है. भूषण शिथिल अंग भूखन शिथिल अंग बीजन डुलाती ते वे बीजन डुलाती है.
विजन
भूषण भनत शिव राजबीर तेरे त्रास.
नगन जडाती तेवे नगन जडाती.
आवडलं का तुला मग आता?
हो.
आता अर्थ कळलाय का तुला?
हो, कळालं.
मी आधी सांगितलं त्यापेक्षा बरा सांगितलं ना आता?
हो.
ओके, मला असं अपेक्षा आहे की तुझ्या श्रोतांना पण आवडेल. त्यांची रिॲक्शन जास्त आली तर आपण कवी भूषणांच्या अनेक कवनांचं रसग्रहण सुद्धा तुझ्या पॉडकास्टमध्ये अंतर्भूत करू.
हम्म. काय हो, तुम्हाला आवडलं ना आजचा पॉडकास्ट? तुम्ही कमेंट करून सांगा. मी आपल्या पॉडकास्टमध्ये त्याच्या पुढच्या भागांमध्ये कविभूषणांचं अजून काही काही कवनांचं रसग्रहण तुमच्यापर्यंत पोहोचवेन. चला तर मग तोपर्यंत जय शिवराय.
यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.